मित्रांनो, सांगताना अतिशय दुःख होतंय. काल एक अतिशय दुर्घटना, वाईट घटना घडली. वाटत नाही की बाबा अशी पण माणसावर वेळ येते. माणसाचं आयुष्य कुठवर आहे हे स्वतःलाही माहीत नसतंय. घराच्या बाहेर पल्ला पाऊल टाकलं म्हणजे माघार येईन का नाही त्याची गॅरंटी नसते. तसंच एक काल घटना घडली. दोन हजार पंचवीस कसलं बेकार आहे म्हणायचं, वाटलं नव्हतं दोन हजार पंचवीसमध्ये असं भीती आपलं फोटो लागतील, त्याला कल्पनाही थोडीही नव्हती. म्हणजे आता सांगायचा विषय असा आहे की ते जवळच आहे आपल्या व्यक्ती म्हणून सांगतोय मी. बघा कसं मरण येतं आहे एखाद्याला, कमी कमी असं तरी नाही यावं. खूप वाईट वाटलं, फॅमिलीतलं आपल्या असल्या जवळचं, त्यामुळं वाईट वाटतंय. ते माझ्याकडे आपला डी ओ पी म्हणजे कॅमेरावाला पहिलं होता बघा, आम आम्ही दोघं एकत्र राहत होतो, बरेच पब्लिकला माहीत असेल. आणि त्यांच्याच गावामध्ये माझं पण इलेक्ट्रॉनिक दुकान होतं, म्हणजे टी व्ही, फ्रीज वगैरे हे समजा इलेक्ट्रॉनिक जेवढं असतं तेवढं रिपेरिंग विक्री ह्याचं दुकान होतं. ते कस्टमर वारंवार माझ्याकडे येत होतं. अतिशय गरीब परिस्थितीतून संसार केलेला, कुटुंब चालवलेला हा माणूस. अचानक झालं काय, दोन मुली, लहानपणापासून मी त्यांचं कुटुंब बघितलेलं आहे. एक मुलगा, त्या मुलाचा नवोदयमध्ये नंबर लागला आणि तो आता कर्जतला अकरावीला शाळेला आहे. पाचवीपासून तिथं टाकलं त्याला बाहेर. तर पोरग नवोदयला लागलं नंबर म्हणून एवढं बाप खुश होता, एवढं वडील तुम्हाला सांगतो आनंदात प्रत्येकाला सांगत होता. आणि खरंच हुशार होता मुलगा. माझ्या दुकानात येत होतं, मला सांगत होतं पोराचा नंबर लागला, एवढं गुण मिळलं, तेवढं गुण मिळलं, लय हुशार आहे, नोकरी लागणार, माझं पांग फेडणार, जेव्हा करेन आज करेन तेव्हा उद्या खाया भेटत होता, असं काम आहे. दोन मुलींची लग्न केली. त्यांच्या मुलीचं सुद्धा मध्ये एक स्पर्धा घेतली होती, रांगोळी स्पर्धा करमाळा तालुक्यात. त्यावेळेला त्यांच्या मुलीचा नंबर मी काढून त्यांना ट्रॉफी प्रमाणपत्र दिलं होतं. त्याचे पण फोटो माझ्याकडे आहेत. सांगायचा विषय म्हणजे बघा, हा जवळचा माणूस रोज डोळ्यासमोर दिसणारा, अचानक ह्याच्या एवढं दुर्घटना म्हणजे एवढं बेकार मरण आलं म्हणून बोलावंसं वाटलं आपल्या यूट्यूब फॅमिली, जेणेकरून की तुम्ही पण काळजी घ्याचा. आता झालं काय ऐका, दोन मुलींची लग्न केले, मंडळी घरी होती, एक दोन गाय आहेत त्या, म्हणजे जनावर थोडी. आणि मग त्यांना वाडा आणण्यासाठी गाडी घेतली, मोटरसायकल, आणि पाच सहाच्या सुमारास वाडा आणायला ते गावाबाहेर गेले. गावाबाहेर गेल्यानंतर आणि त्याच्या अगोदर एक तीन चार वाजता माझ्या मित्राला कॉल केला होता. म्हणजे माझ्या मित्राचे चुलत चुलते सखे ते, त्याला कॉल केला की बाबा काय एक्स वाय झेड अशी अडचण आहे काय, बोलणं झालं त्या दोघांचं. आणि सहा वाजता कॉल येतोय की आपल्याला सोडून गेलं, किती वाईट वाटत असेल. मग ती घटना घडली कशी, वाडा आणायला गेले मोटरसायकल घेऊन, वाडं घेतलं, पेंड्या वगैरे पाठीमागे गाडीला बांधलं, साडेसहा वाजून गेल्या, कडोसा पडला होता, थोडासा अंधार, म्हणजे अंधार पण नव्हता वाटतंय, कारण मी ते फुटेज बघितल्यात तेव्हा ते अंधार होता, म्हणजे दोन तासांनी त्यांना काढलं. मग दिवस मावळायचा वखत होता वाटतंय, आणि गाडीवरती वाडं घेऊन ते आले. आणि काय झालं अचानक, एक वडा आहे वडा, आणि वड्यावरती असा छोटासा पूल, आणि त्यातनं येताना गाडीचा इसका बसला असेल आणि तोल गेला असेल, कारण पाठीमागं तर वजन लई असलं तर हँडल असा असा होतो, आणि ती असं इसक्यातनं बसला हँडल झाला असं करून ते डायरेक्ट पुलात पडले. पुलात पडल्यानंतर पडले कसे, असं दोन पायावर पडले नाही किंवा असे पालते काय नाही, डायरेक्ट अशी खूप शिविरीत घेतल्यानं मुंडकं खाली आणि पायवर असे पडले, वरनं त्यांच्या वाडन ते गाडी पडली. आणि खाली तुम्हाला सांगतो थोडंसं पाणी होतं आणि बाकीचं सारा गाळ होता, वडा होता. आणि हे पूर्ण मुंडकं हितवर कंबर एवढं ते गाळात उलटं गेलं आतमध्ये, नाका तोंडात समधीकडं गाळ गेला. माणसाचं तुम्हाला सांगतो पाच मिनटं आपण नाक तोंड धरून बघा किती जीव गुदमरतो, किती तळमळतो. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो निसर्गाने त्यांची हत्या केल्याने झाली. त्यांना श्वास घेण्यासाठी तुम्हाला सांगतो चान्स भेटला नाही. त्यामध्ये मुंडकं गेल्यानंतर नुसतं हातपाय खुडत होते, किती आरडायला येत नव्हतं, वरडायला येत नव्हतं, आणि जवळ कोणी व्यक्तीही नव्हतं. त्या रस्त्याने क कदाचित एखादा माणूस जायचा यायचा तासाने दोन तासाने, जास्त कोणी येणं जाणं नव्हतं. आणि मग ते पडल्यानंतर त्यांचा आत्मा तळमळला, जीव गुदमरला आणि बघत बघत क्षणात काय दोन मिनिटात तर जीव गेला.
तिकडे नाही तिला एवढं बेकार वाटलं. मग नंतर झालं काय, टोळीवाली ऊसतोडीवाली येता जाता आणि त्यांना ते गाडी असं सहज खाली वाकून बघितलं ते गाडी ती सारं दिसलं. मग तिथून पुढं कालवा वगैरे हे ती, मग गावातली माणसं आली, मग त्यांनी बघितलं, उतरली बॅटरीने तुम्हाला सांगतो तो व्यक्ती बाहेर काढला. तर बघितलं मी, मी स्क्रीनला काय फोटो वगैरे लावत नाही, काय नाही. जर तुम्हाला ह्याचे काय म्हणजे प्रूफ पुरावा पुरावा काय पाहिजे असला तर उद्या व्हिडिओ बनवीन मी त्या पुराव्यासकट. आणि ज्या गावातून हे दुर्घटना घडली तिथून जे व्यक्ती बघत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा ही सत्य घटना आहे का, कशी जर घडलेली. आणि त्यांचे नातेवाईक कोण आजूबाजूला व्हिडिओ कोण बघत असले त्यांनी पण मला सांगा की असं झालं. मग बाहेर व्यक्ती काढल्यानंतर मी बघितलं पांढरा शर्ट होता, हा पूर्ण गाळाने समजा तोंड असं गाळाने हितवर भिजलं भरलं होतं, आक हात पाय पण काळं, तोंड काळं, कारण ते गाळ होता आणि डोळं उघडलं होतं. म्हणजे अक्षरशः श्वास घेण्यासाठी कुठनं जागा भेटली नाही, शेवटी डोळ्यातनं श्वास बाहेर पडला त्यांचा आणि डोळं उघडलं बघा, असंच होतं. इतकं बेकार वाटलं. मग मित्रांनी मला ते थोडं शूटिंग केलं तर तिथल्या लोकांनी बाहेर काढलं होतं, ते पाठवलं होतं. अक्षरशः विश्वास बसला नाही, खूप वाईट वाटलं. म्हणलं जेवण आहे तोवरच आहे बाबा, मस्त खाऊन पिऊन गोड बोलून सर्वांना राहायचं. काय जीवनात दोन हजार पंचवीस त्यांच्यासाठी वाटलं पण नव्हतं असं येईल किंवा भीती फोटो लागेल, किंवा त्यांच्या घरच्यांना मुलांना पोरींना सुद्धा कल्पना नव्हती की असं ती एक तास आपल्या वडिलांसाठी काळ रात्र ठरेल असं. मग तिथून पुढं तुम्हाला सांगतो त्या त्यांच्या जावायला मुलांना कॉल केलं, ती आली. मुलगा मुलाला तर आताशी कुठं तुम्हाला सांगतो गरिबीतनं कुठंतरी अकरावीला म्हणजे बारकाच किंवा त्याला लवकर सांगितलंच नाही काय झालं काय नाही. त्याला इथं डायरेक्ट आणलं, तिथं शाळेवर गेली, त्याला आणूस तर मयत तशी ठेवली. त्याचं मुलगा आल्यानंतर त्याला रस्त्याने काय सांगितलं नाही, डायरेक्ट त्याने घरापाशी गर्दी बघितली एवढी मोठी. मला काय झालं नक्की बघतोय तर काय, पुढं जाऊन आपल्याला रोज फोन करून विचारत होता, जेवला का, शाळेला पैसे पाहिजेत का, ज्याच्यामुळं आनंदात उड्या हाणत होतं.
जो आपल्याला पालन पोषण करत होता, रोज विचारत होता, आठवड्यातनं भेटा येत होता, तो जन्मदाता बाप आपल्याला सोडून गेला. काय त्या पोराला वाईट वाटलं असं, किती त्याचं एवढ्या लहान वयात जबाबदारी त्यावर किती पडली. नैतीचा खेळ आहे मित्रांनो सारा. कमवायच्या नादात आपण किती जगलो आणि किती मेलो हेच कळत नाही. लोक कमव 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 कमवतात, आरामाच्या दिवसामध्ये कमवून घेतात आणि तीच पैसे परतच्याला दवाखान्याला घालवतात. म्हणून आपण जगलो किती, मेलो किती, कमवलो किती, काही गणित नसतं, कारण वेळच नसतोय आपल्याला माणसासंग बोलायला चालाय, अशा काही गोष्टी असतात. पण त्यांनी खूप कष्टातून दिवस काढून आज एवढं हे केलं होतं, म्हणून वाईट वाटलं आज त्यांचं. अशा दुर्घटना रोज कुठं ना कुठं घडतात, पण हे एकदम जवळचे होते म्हणून हृदयाला स्पर्श करून गेले, वाईट वाटलं. करमाळा तालुक्यामधली ही घटना आहे. बघा कोण असेल, कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंट करा काय नक्की झालं होतं. जेवढं मला माहीत आहे तेवढं पुराव्यासकट माझ्याकडं आलं तर तेवढं सांगितलं. माझं एक कस्टमर होतं, मला पण कुठंतरी रोज आमचं बोलणं बसणं उठणं झालेलं आहे पहिलं त्यांची, त्यामुळं वाईट वाटलं. असं नाही मरा नाही हो. असो, तर त्यांना माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून, माझ्या वाघमारे कुटुंबाकडून भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.